महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे MSRTC कर्मचारी गेल्या काही महिन्यांपासून आर्थिक ताणाखाली आहेत. पगार वेळेवर न मिळाल्याने अनेक कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. त्याचवेळी काही प्रलंबित मागण्यांबाबत आंदोलनाचाही इशारा देण्यात आला होता. मात्र आता दिवाळीच्या उंबरठ्यावर राज्य सरकारने दोन मोठे निर्णय घेत कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद फुलवला आहे. राज्य शासनाने सप्टेंबर महिन्याचा पगार देण्यासाठी तब्बल 471.05 कोटींचा निधी मंजूर केला आहे. तसेच कर्मचाऱ्यांना 12,500 रुपयांपर्यंत दिवाळी उत्सव अग्रिम देण्याची परवानगी दिली आहे. हे दोन्ही निर्णय कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीपूर्वीचा दुहेरी आनंद या ठिकाणी ठरत आहेत. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी पाहून घ्या, पगारासाठी राज्य शासनाचा मोठा दिलासा. एसटी महामंडळाच्या आर्थिक परिस्थितीवर गेल्या काही महिन्यांपासून प्रचंड ताण होता. पेट्रोल, डिझेल, वाहने आणि देखभाल खर्च वाढल्याने महामंडळाला आर्थिक तोटा सहन करावा लागत होता. परिणामी अनेक वेळा कर्मचाऱ्यांचा पगार उशिरा देखील मिळत होता. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने गृह विभागाच्या माध्यमातून 471.05 कोटींचा निधी मंजूर केला आहे. या निधीमुळे सप्टेंबर महिन्याचा पगार वेळेत वितरित करण्याचा मार्ग देखील मोकळा झाला आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील सुमारे 83,000 एसटी कर्मचारी यांना मोठा दिलासा याच्या माध्यमातून मिळणार आहे. विशेष म्हणजे दिवाळीपूर्वीच पगार मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांनाही आर्थिक स्थैर्य या ठिकाणी लाभणार मदत होईल. पुढला मुद्दा या ठिकाणी पाहून घ्या, एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोठा निर्णय. 13 ऑक्टोबर पासून राज्यभर आंदोलनाचा इशारा देण्यात आला असतानाच सरकारने निधी मंजूर करून कर्मचारी संघटनांना सकारात्मक संदेश दिला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा आत्मविश्वास वाढला असून आंदोलनाच्या ऐवजी चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवले जावेत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राज्य शासनाने स्पष्ट केले आहे की कर्मचाऱ्यांचा पगार व इतर सुविधा वेळेत देण्यासाठी शासन या ठिकाणी कटिबद्ध आहे. आता पुढे जाऊन घ्या, दिवाळी सणानिमित्त उत्सव अग्रिमची घोषणा. दिवाळी हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण. अशा वेळेस कर्मचाऱ्यांना थोडा दिलासा मिळावा म्हणून एसटी महामंडळाने उत्सव अग्रिम योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत इच्छुक कर्मचाऱ्यांना 12,500 रुपयांपर्यंत उत्सव अग्रिम उचल घेण्याची परवानगी या ठिकाणी दिली आहे. आता या ठिकाणी जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया आणि अंतिम मुदत. महामंडळाच्या प्रसिद्ध परिपत्रकानुसार इच्छुक कर्मचाऱ्यांनी आपले अर्ज संबंधित विभाग नियंत्रक यांच्याकडे सादर करावेत. संबंधित विभागांनी पात्र कर्मचाऱ्यांची यादी तयार करून ती 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत महामंडळाच्या मुख्य कार्यालयाकडे पाठवावी. यानंतर पात्र कर्मचाऱ्यांना उत्सव अग्रिम वितरित करण्यात येईल. आता या ठिकाणी जाणून घ्या उत्सव अग्रिमसाठी पात्रतेचे नियम.
महामंडळाने या योजनेअंतर्गत काही निकष निश्चित केले आहेत, जे प्रत्येक कर्मचाऱ्याने लक्षात घेणे या ठिकाणी आवश्यक आहे. तर वेतन मर्यादा, उत्सव अग्रिमसाठी पात्रतेसाठी कर्मचाऱ्यांचे कमाल मूळ वेतन 43,477 रुपये निश्चित करण्यात आले आहे. यापेक्षा जास्त वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांना ही सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार नाही. तर दुसरे म्हणजे सेवानिवृत्तीच्या जवळ असलेले कर्मचारी या ठिकाणी अपात्र ठरतील. ज्या कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती अग्रिम वाटपापासून 10 महिन्यांच्या आत होणार आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तिसरे म्हणजेच अर्ज सादरीकरणाची पद्धत. अर्ज स्वतंत्रपणे सादर करता येणार नाही. इच्छुक कर्मचाऱ्यांनी आपले अर्ज संबंधित शाखा प्रमुखांमार्फत सादर करणे या ठिकाणी आवश्यक आहे. स्वतंत्रपणे सादर केलेले अर्ज ग्राह्य धरले या ठिकाणी जाणार नाहीत. तर चौथे म्हणजेच विभागीय लेखा अधिकाऱ्यांची या ठिकाणी जबाबदारी. प्रत्येक विभागातील लेखा अधिकारी संबंधित शाखेकडून आवश्यक माहिती या ठिकाणी गोळा करून 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत राज्य परिवहन महामंडळाच्या मुख्य कार्यालयात अहवाल या ठिकाणी सादर करतील. आता या ठिकाणी जाणून घेऊया कर्मचाऱ्यांसाठी फायदे. या निर्णयामुळे एसटी कर्मचाऱ्यांना अनेक प्रकारचे फायदे होणार आहेत. त्यामध्ये आर्थिक ताण त्यांचा या ठिकाणी कमी होईल. दिवाळीपूर्वी पगार आणि उत्सव अग्रिम मिळाल्यामुळे घर खर्च, सणाची खरेदी, मुलांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करता येतील. दुसरं म्हणजेच मानसिक समाधान. गेल्या काही महिन्यांपासून आर्थिक अस्थिरतेनंतर आता कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षिततेची या ठिकाणी भावना निर्माण होईल. तिसरे म्हणजेच सणासुदीचा आनंद. कुटुंबियांना दिवाळी साजरी करताना आर्थिक चिंता नसेल, त्यामुळे सण अधिक आनंदी आणि उत्साहपूर्ण या ठिकाणी होईल. तर चौथे म्हणजे शासनावरील विश्वास देखील त्यांचा वाढेल. शासन आणि महामंडळाने वेळेत निधी उपलब्ध करून दिल्यामुळे कर्मचाऱ्यांचा विश्वास पुन्हा या ठिकाणी दृढ होईल. आता जाणून घेऊया उत्सव अग्रिम परतफेड प्रक्रिया काय. तर उत्सव अग्रिम ही उचल असून ती कर्मचाऱ्यांना पुढील वेतनातून कपातीच्या स्वरूपात हप्त्यांद्वारे परतफेड याची त्या ठिकाणी करावी लागते. महामंडळाने पुढील काही महिन्यांमध्ये ठराविक प्रमाणात कपात करून ही रक्कम वसूल करण्याची योजना या ठिकाणी आखली आहे. ही प्रक्रिया पारदर्शक आणि सुलभ ठेवण्यासाठी विभागीय लेखा अधिकारी व शाखा प्रमुखांना विशेष जबाबदारी देखील देण्यात आली आहे. आता या ठिकाणी जाणून घेऊया शासनाचा उद्देश आणि सकारात्मक परिणाम. राज्य सरकारने या निर्णयाद्वारे एसटी कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत तर केलीच, पण त्याचबरोबर प्रशासनावरचा विश्वासही पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या काही वर्षात महामंडळाच्या आर्थिक अडचणींमुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती. अशा वेळी दिवाळीपूर्वी पगार आणि अग्रिम उचल उपलब्ध करून देणे हे सरकारच्या संवेदनशीलतेचे या ठिकाणी प्रतीक आहे. यामुळे केवळ कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढणार नाही, तर एसटी सेवा अधिक कार्यक्षम आणि जनतेसाठी उपयुक्त बनण्यासही या ठिकाणी मदत होईल. आता यातील काही महत्त्वाचे मुद्दे पाहून घ्या. पगारासाठी 471.05 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. 83,000 कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. दिवाळीपूर्वी 12,500 पर्यंत उत्सव अग्रिम मिळेल.
तर अर्जाची अंतिम मुदत 15 ऑक्टोबर 2025 आहे आणि वेतन मर्यादा 43,477 रुपयांच्या आत पाहिजे. सेवानिवृत्ती ही 10 महिन्यांपेक्षा कमी असलेले कर्मचारी या ठिकाणी अपात्र ठरतील. आता आपण आपल्या संपूर्ण योजनेचा, आपल्या संपूर्ण व्हिडिओचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहून घेऊया. दिवाळीपूर्वीचा दुहेरी आनंद. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांसाठी ही दिवाळी खरोखरच खास ठरणार आहे. राज्य शासनाने पगारासाठी निधी मंजूर केला आणि त्याचवेळी उत्सव अग्रिमची घोषणा करून कर्मचाऱ्यांच्या आनंदात भर घातली आहे. यामुळे एकीकडे आंदोलनाची दिशा सकारात्मक चर्चेकडे वळू शकते, तर दुसरीकडे हजारो कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभणार आहे. पगार प्लस उत्सव अग्रिम बरोबर आनंदी दिवाळी असं समीकरण यावर्षी खरं ठरणार आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.